नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण कृषीवेध कृषी महोत्सवामध्ये अ, हा जो स्टॉल पाहत आहोत, नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी, नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आपण हे स्टॉल लावलेला आहे. मुळात आता सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा वापर करत आहेत. रासायनिक खते, कीटकनाशक याचा अतिवापरामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होत आहे आणि पिकाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होऊन अ, म्हणजे त्याचा अपेक्षित फायदा शेतकऱ्यांना होत नाही. या आणि तसंच दुसरं, रासायनिक व कीटकनाशकाच्या अतिवापरामुळे मानवी आरोग्या अ, आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. कॅन्सर सारखे रोग आता मोठ्या प्रमाणात वाढू लागले आहेत. या सर्वावर अ, एक म, हे म्हणून आपण नैसर्गिक शेती क- करणं ही काळाची गरज बनलेली आहे. अ, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक व संस्कृती संवर्धन मंडळ यांच्या माध्यमातून कंधार तालुक्यातील बाबुळगाव व गंगनबीड येथे जीवा हा नैसर्गिक प्रकल्प प्रगतीपथावर असून या ठिकाणी जवळपास चाळीस शेतकरी अ, अशा पद्धतीने नैसर्गिक शेती करत आहेत. मुळात नैसर्गिक शेती ही देशी गाय अ, गायीवर अवलंबून आहे. देशी गायचं शेण व गोमूत्र व आपल्या निसर्गामध्ये आजूबाजूला जे अ, पाले आहे, झाडपाले आहेत, याचा वापर करून आपल्याला हे निविष्ठा बनवायचे आहे. हे निविष्ठा आपण याच्यामध्ये मुख्यतः घनामृत आहे, बीजामृत आहे, जीवामृत आहे, तसेच अ, म, कीड किडावर नियंत्रण करण्यासाठी अग्निअस्त्र आहे, ब्रह्मास्त्र, हे सगळे आपण निविष्ठा वापरून हे शेती करत आहे. या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी रोजच्या आहारात जे आपण अन्न खातो ते अन्न तरी किमान अ, नैसर्गिक पद्धतीने पिकवावं. किमान प्रत्येकानं एक एकर तरी नैसर्गिक पद्धतीने शेती करावं. आपल्या अ, शेतामध्ये आपण याच्यामुळे काय आपल्या लागवड खर्चामध्ये कमी करावं आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं. हा नैसर्गिक प्रकल्प नाबार्ड मार्फत एक अ, प- पथदर्शी टप्प्यात सुरू आहे. अ, ह्या टप्प्यामध्ये जी I Z Germany तसेच आंध्र प्रदेश येथील आर वाय एस एस रयतू साधिकारा संस्था अ, यांच्या माध्यमा माध्यमातून सुद्धा मार्गदर्शन मिळत आहे. या प्रकल्पासाठी आर वाय एस एस चे लिंगय्या बी लिंगय्या, अ, डी जमलय्या तसेच आपल्या संस्कृती संवर्धन मंडळाचे नैसर्गिक तज्ज्ञ अ, श्री रवींद्र देशेटीवार हे ह्या पूर्ण सर्वांची टीम ह्या अम, प्र- हा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी अ, प्रयत्नात आहेत.
संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी या माध्यमातून जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प या याच्या माध्यमातून जे कृषी निविष्ट आहे नैसर्गिक शेतीचे, त्यामध्ये आपण पाहता की जीवामृत, घनजीवामृत, नीम अर्क, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र, आंबटताक अर्क, सप्तधान्य अंकुर, अ, ओला घनजीवामृत या सर्व नि- आंबटताक, सीडबॉल, त्यानंतर बीज बीजामृत हे सर्व कृषी निविष्ठा देशी गायचं शेण आणि गोमूत्रापासून आपण अ, शेतकऱ्यांनी सर्व तयार करायचं आहे. कोणत्याही कृषी केंद्रातून कोणत्याही आपल्या अ, निविष्ठा न आणता आपण आपल्या शेत गाईचं शेण आणि गोमूत्रापासून हे सर्व निविष्ठा तयार करायचं आहे आणि आपल्या शेतीला विषमुक्त नैसर्गिक जोड द्यायची आहे. त्या माध्यमातून आपण पाहत आहोत की हे सर्व निविष्ठा आपल्याला घरी तयार करायचं आहे.
अ, विषमुक्त नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून अ, पिकवलेलं धान्य आपण पाहत आहोत. मिरची, मूग डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, अ, भुईमुगाच्या शेंगा हे सर्व निर्विष्ट विषमुक्त नैसर्गिक शेतीतून पिकवलेले हे आपल्याला धान्य आपल्याला पाहायला दिसत आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी आपली अ, विषमुक्त धान्य शेतकरी ते ग्राहक विक्री सुद्धा आपल्या गाव तालुक्यातले शेतकरी करत आहे. अशाच प्रकारे शेत- सर्व शेतकरी बांधवांनी जे आपण खातो ते पीक आपण लागवड करावं आणि विषमुक्त नैसर्गिक शेती जोड देऊन त्या पिकांची आपण विक्री सुद्धा करायची आहे.
नमस्कार, मेरा नाम लिंगैया है. मैं आंध्र प्रदेश से आया, R Y S S A P C N F R Y S S से आया हूँ. नाबार्ड अंतर्गत जीवा पहला प्रोजेक्ट संस्कृति संवर्धन मंडल. इधर आज आज दो हज़ार चौबीस आज इधर क्या है, ये व्हील डाला है. इसमें अंदर क्या है, ये पहला जमीन तैयार करने का बाद में इसमें घना जीवामृत, पहला घना घना जीवामृत डालने का जमीन में, बाद में बीज शुद्धि करना, बीज बीज टोपते ना, जब बीज शुद्धि करते, बीज शुद्धि करने का बाद में ये पहली बार पंद्रह दिन का बाद ये जी- जीवामृत फवारणी करते, नहीं तो ड्रिंचिंग भी कर सकते, फवारणी भी कर सकते. बाद में कुछ तो मावा तुड़तुड़ा है तो नीमास्त्र करते और अम्बड़ी ताक और कुछ भी बड़ा वाला कीड़ा वीड़ा है तो उसको हम अग्नास्त्र, ब्रह्मास्त्र ये करते. ये पू- ये बाजीपाला पूरा बाजी परना को और ये फसल को पूरा ये यूज करते हैं. बाद में ये निकलने का बाद में अपन सीड सीड बैंक करते. ये पूरा थोड़ा थोड़ा शेतकरी सीड बैंक करना चाहिए, जरूरी है. अपना सीड अपन बचना बचाना जरूरी है. ये सीड बैंक उसमें करते. धन्यवाद.
नैसर्गिक अ, शेती पद्धती अ, विषयी अधिक माहिती प- म, जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अ, माझ्याशी संपर्क करावा. मी गंगाधर कानगुलवार, प्रकल्प व्यवस्थापक, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ बावन्न सोळा शून्य एक. तरी सर्व शेतकरी बांधवांनी नैसर्गिक शेतीकडे वळण्यासाठी अ, माझ्याशी संपर्क करावा ही विनंती. धन्यवाद.